त्रस्त वाटतंय का? चिंता वाटते किंवा फक्त कुणाशी बोलायचंय? टेलीमानसला कॉल करा. भारताची मोफत चोवीस तास आणि सातही दिवस उपलब्ध असलेली दूरध्वनी मानसिक आरोग्य सेवा. वेळ काहीही असो, दिवस असो की रात्र, आम्ही तुमच्यासोबत आहोत. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. कुठलाही खर्च करायची गरज नाही. प्रशिक्षित समुपदेशक तुमचं ऐकण्यासाठी, मार्गदर्शन आणि आधार देण्यासाठी फक्त एका कॉलवर उपलब्ध आहेत. तुम्हाला फक्त एक चार चार एक सहा हा नंबर डायल करायचा आहे, ज्यानंतर तुम्हाला भाषा निवडण्याचा पर्याय दिला जाईल.
Welcome to TeleMANAS. Please choose your preferred language.
मराठीसाठी एक दाबा.
Press two for English.
तुमचा कॉल एका व्यावसायिक समुपदेशकाशी जोडला जातो, जो कोणतीही टीका किंवा पूर्वग्रह न ठेवता तुमचं ऐकतो. जर गरज असेल तर ते तुम्हाला पुढच्या टप्प्यांबाबत मार्गदर्शन करतील, जसं की मानसिक आरोग्य तज्ज्ञांशी बोलणं किंवा स्थानिक सेवांशी जोडणं. ही सेवा गोपनीय व सहज उपलब्ध आहे आणि प्रत्येकासाठी सहानुभूतीपूर्वक काळजी घेणारी आहे. टेलीमानस, तुमचं मानसिक आरोग्य समर्थन कधीही आणि कुठेही. ही माहिती अशा कुणासोबत शेअर करा ज्याला याची गरज असू शकते.